नमस्कार, Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा विशेष आजी पणजीच्या काळातील खूप पौष्टिक अशी खीर आपण आज येथे पाहणार आहोत. हाडांच्या मजबूतीसाठी, सांधेदुखीसाठी, लहान मुलांसाठी देखील ही खीर अत्यंत उपयुक्त ठरली जाते. तसेच बाळंतीण बाईसाठी देखील ही खीर अत्यंत पौष्टिक अशी मानली जाते. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे दोन चमचे डिंक, चार चमचे बारीक करून गूळ घेतलेला आहे व दोन चमचे गव्हाचं पीठ मी येथे घेतलेले आहे. सर्वात प्रथम आपण येथे एका पातेल्यामध्ये गूळ हे पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे. चार चमचे गूळ आपण हे पाण्यामध्ये घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. गूळ हे चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचं आहे. ह्याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे गूळ हे चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे. गूळ आपल्या पाण्यामध्ये वितळून झाल्यावर आपल्याला ते झाकून एक साईडला ठेवून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं गूळ हे चांगल्या प्रकारे वितळून झालेलं आहे. त्यानंतर मी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. साजूक तूप चांगलं गरम झाल्यावरती त्यामध्ये आपल्याला डिंक घालून चांगला फुलवून घ्यायचा आहे. डिंक हा चांगल्या प्रकारे यामध्ये तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा. आपले चौदाशे सबस्क्रायबर झालेले आहेत आठ दिवसामध्ये, तर नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझे चौदाशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपल्याला डिंक हा चांगला फुलेपर्यंत मंद आचेवरती चांगला या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही तूप तुपामध्ये डिंक चांगला भाजणार तेवढाच तुमचं डिंक हा चांगल्या प्रकारे शिजला जाणार आहे. बघू शकता तुम्ही, आपला डिंक हा चांगल्या प्रकारे फुलत आहे. मंद आचेवर तुम्हाला हा डिंक चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर ही व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपली व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालून घेत आहे. गव्हाचं पीठ देखील चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे.
जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ चांगल्या प्रकारे भाजणार तेवढंच तुमच्या खिरीची चव ही अतिशय पौष्टिक अशी आणि चांगली अशी चव तुमच्या खिरीला येणार आहे. बघू शकता तुम्ही, गोल्डन असा आपला कलर आलेला आहे आणि आपले डिंक देखील छान असे फुललेले आहेत मंद आचेवरती. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. ते देखील तुम्हाला यामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. डिंक आपला चांगल्या प्रकारे फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही ही खीर हिवाळ्यात नक्की जरूर करून पहा. लहान मुलांना देखील तुम्ही देऊ शकता. झटपट अशी ही खीर होते घरच्या घरी, त्याला जास्त वेळही लागत नाही व पौष्टिक अशी खीर देखील आहे. आपला डिंक बघू शकता चांगला फुललेला आहे. खोबरं आपल्याला जास्त परतवून घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे गोल्डन असा कलर आपल्या डिंकाला आणि गव्हाच्या पिठाला आलेला आहे. बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे आपलं मिश्रण हे भाजून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण बदाम आणि काजूचे काप करून घालायचे आहेत. तुम्ही जेवढा उशिरा बदाम आणि काजूचे काप किंवा ड्रायफ्रूटचे काप हे तुम्ही जेवढे उशिरा घालाल तेवढंच चांगलं आहे, कारण की जर लवकर घातलाच तर ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही ड्रायफ्रूट्सचे काप हे उशिराच घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्सचे काप घालू शकता. त्यानंतर आपण येथे गुळाचे जे वितळवलेलं पाणी आहे ते यामध्ये घालून घेतलं आहे. त्यानंतर हा डिंक यामध्ये चांगल्या प्रकारे सतत हलवत राहून शिजवून घ्यायचा आहे. आपण हे आपण जो डिंक आहे तो चांगला भाजून घेतल्यामुळे तो चांगल्या प्रकारे येथे शिजला गेला जाणार आहे. बघू शकता तुम्ही, जेवढा तुम्ही डिंक चांगल्या प्रकारे फुलवून घेणार तेवढंच तुमचं डिंक हा पटकन असा शिजला जाणार आहे. सतत असं चमच्याने हळ हलवत राहून तुम्हाला हा डिंक चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, डिंक आणि आपलं मिश्रण सगळं एकजीव असं करायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गुळाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता व तुम्ही असं चमच्याच्या साहाय्याने जर डिंक बारीक करून घेऊ शकता. आपला डिंक असा एकजीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि कलर देखील खूप छान आलेला आहे खिरीला. घट्टसर असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण तुम्हाला अगदी थंड होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे व मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये मिश्रण थंड झाल्यानंतर कोमट दूध तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला हे मिश्रण थंड झाल्यावरच त्यामध्ये कोमट असं दूध घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम मिश्रणामध्ये गरम दूध ओतल्यास तुमचं मिश्रण हे फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला हे मिश्रण थंड झाल्यावरच तुम्हाला यामध्ये कोमट दूध घालून घ्यायचं आहे, म्हणजेच तुमची खीर ही फाटणार नाही. बघू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त दूध घालू शकता, घट्ट किंवा पातळ करू शकता. आपली पौष्टिक अशी खीर येथे रेडी होत आहे, म्हणजेच रेडी झालेली आहे. झटपट अशी पौष्टिक अशी खीर आपली तयार आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. यावरून आपल्याला थोडंसं खोबरं घालून आणि पिस्त्याचे आणि बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली पौष्टिक अशी खीर तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, रेसिपी आवडल्यास शेअर करा व आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पौष्टिक अशी डिंकाची खीर रेडी आहे. मस्त रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.